सप्रेम नमस्कार. Suhas Gokhale इन्स्टिट्यूट ऑफ ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. ग्रहयोग एक गुरुकिल्ली हा माझा ग्रहयोगांवरचा अभ्यासक्रम सध्या यूट्यूबच्या माध्यमातून मी आपल्यासमोर सादर करत आहे. या अभ्यासक्रमाचे काही व्हिडिओज आत्तापर्यंत अपलोड झालेले आहेत आणि आपण ते बघितले असावेत अशी मी आशा करतो. सुमारे 60पेक्षाही जास्त व्हिडिओचा हा अभ्यासक्रम आहे. प्रत्येक व्हिडिओ साधारणपणे 1 तासाचा आहे, म्हणजे एकंदर 60पेक्षाही जास्त घड्याळी तासांचा हा मोठा अभ्यासक्रम आहे. माझ्या 35-40 वर्षाच्या ज्योतिषशास्त्रातल्या अनुभवाचा हा एक परिपाक आहे. मी खूप वाचलेलं आहे, खूप जणांच्याकडून शिकलेलं आहे. गेल्या 40 वर्षात हजारोनी पत्रिका मी सोडवलेल्या आहेत, हजारो जातकांना मार्गदर्शन केलेलं आहे. या सगळ्याचा तुम्हाला या अभ्यासक्रमातून लाभ होणार आहे आणि तोही मोफत. भरगच्च माहिती, सखोल माहिती, असंख्य उदाहरणं आणि पत्रिका या अभ्यासक्रमात आपल्याला पाहायला मिळतील. या एका अभ्यासक्रमातून तुम्ही ज्योतिषशास्त्रात फार मोठी मजल गाठू शकाल असा माझा विश्वास आहे. या अभ्यासक्रमाचे सर्व व्हिडिओज एका पाठोपाठ एक मी यूट्यूबवरती अपलोड करत जाईन. हे सर्व तुम्हाला मोफत मिळणार आहे. 2021मध्ये हाच अभ्यासक्रम मी पैसे घेऊन विद्यार्थ्यांना शिकवला होता. आज 2025मध्ये तो आपल्याला मोफत पाहायला मिळणार आहे. एक माफक अपेक्षा मात्र आपल्याकडून आहे. या अभ्यासक्रमाचा म्हणजेच या अभ्यासक्रमातल्या व्हिडिओचा आपल्याला काही लाभ होत असेल, आपल्याला काही माहिती मिळत असेल, असं जर आपल्याला मनापासून वाटलं तर फुल ना फुलाची पाकळी म्हणून एक लहानशी देणगी किंवा मानधन तुम्ही माझ्यापर्यंत पोचवू शकता. त्यासाठी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी स्कॅन कोड दिलेला आहे. ते स्कॅन कोड तुम्ही स्कॅन करून तुम्हाला जे वाटेल यथाशक्ती देणगी किंवा डोनेशन माझ्यापर्यंत पोचवू शकता. अर्थात हे डोनेशन मिळालं पाहिजे, द्यायला पाहिजे अशी कोणतीही सक्ती नाही. किती डोनेशन द्यायचं हे देखील आपण ठरवू शकता आणि डोनेशन नाही दिलं तरी चालेल. ते न देताही या अभ्यासक्रमाचे सर्व व्हिडिओज आपल्याला मोफत मिळणारच आहेत.
तेव्हा मी या अभ्यासक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. व्हिडिओज आहेत आणि ते येत राहतील. त्याचबरोबर गेल्या 40 वर्षात माझा ज्योतिषशास्त्राचा जो अभ्यास झाला, जो अनुभव मिळाला, त्या अनुभवाच्या जोरावरती मी आपल्या ज्योतिषविषयक प्रश्नांना जास्तीत जास्त चांगली उत्तरं द्यायचा प्रयत्न करेन. जर कोणाला ज्योतिषविषयक मार्गदर्शन हवे असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या क्रमांकावरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज पाठवा किंवा फोन कॉल करा. व्हॉट्सअप मेसेज जर पाठवला तर माझ्याकडनं येणारा रिप्लाय जरा जास्त लवकर जलद येऊ शकतो. मेसेज करताना आपलं नाव आणि आपला प्रश्नाचं एक ढोबळ का होईना एक स्वरूप जर तुम्ही लिहिलं तर मला काम करणं सोपं जाईल. अर्थातच सांगितलेलं भविष्य 100% बरोबर येईल याची मी कोणतीही हमी देणार नाही. त्याचबरोबर आपल्या समस्या निवारण करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे उपाय तोडगे मी सुचवणार नाही. त्यामुळे उपाय तोडगे सुचवतील या अपेक्षेनं जर माझ्याकडे यायचा विचार करत असाल तर तो कृपया करू नका. त्याचबरोबर माझी जी एक स्कीम आहे मनी बॅक गॅरंटी, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं जर भविष्य चुकलं तर आपले पैसे 100% परत मिळतील याची खात्री बाळगा. आपण मला फक्त सांगितलं की तुम्ही सांगितलेलं भविष्य बरोबर आलं नाही तर त्या क्षणी कोणतीही खळखळ न करता, कोणतेही वेडेवाकडे प्रश्न न विचारता, कोणतीही उलट तपासणी न घेता किंवा कोणत्याही साक्षी पुराव्याची अपेक्षा न करता आपला शब्द हाच खरा मानून आपण भरलेले त्यावेळेला जे भरले असतील ते सर्व पैसे आपल्याला ताबडतोब परत मिळतील याची इथं मी लेखी हमी आपल्याला देतो. आता काही जणांनी एक शंका थोडीशी व्यक्त केली ती की तुम्ही म्हणताय खरं 60 व्हिडिओज आहेत ते तुम्ही दाखवणार, पण प्रत्यक्षात हे असं होईल का? तर अशा लोकांचं शंका समाधान करण्यासाठी मी तुम्हाला हा स्क्रीनशॉट दाखवतोय. अभ्यासक्रमाचे एकंदर 62 व्हिडिओज मी रेकॉर्ड करून तयार ठेवलेले आहेत. त्यातले 25 व्हिडिओज मी आत्तापर्यंत यूट्यूबवरती अपलोड केलेले आहेत. अर्थातच बाकीचे व्हिडिओही क्रमाक्रमानं अपलोड होतील. हे अपलोड केलेले व्हिडिओज सध्या मी अनलिस्टेड कॅटेगरीमध्ये ठेवलेले आहेत, त्यामुळे ते माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहेत, पण ते तुम्हाला सध्या दिसणार नाहीत कारण ते अनलिस्टेड आहेत. मी हळूहळू क्रमाक्रमानं एक एक व्हिडिओ अनलिस्टेड कॅटेगरीतनं पब्लिक कॅटेगरीमध्ये ट्रान्सफर करीन आणि जेव्हा तो पब्लिकमध्ये येईल त्यावेळेला तो माझ्या यूट्यूब चॅनलवर दिसायला लागेल आणि अर्थातच तुम्हाला तो पाहता येईल. तर समोरच्या स्क्रीनशॉटवर तुम्ही बघताय सगळ्यात वरती ग्रहयोग प्लॅनेटरी आस्पेक्ट 25 हा 25 क्रमांकाचा 1 तास 41 मिनिटाचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे, अनलिस्टेड ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे व्हिडिओ क्रमांक 24 1 तास 14 मिनिट, व्हिडिओ क्रमांक 23 1 तास 16 मिनिट, व्हिडिओ क्रमांक 22 1 तास 6 मिनिट, 21 1 तास 21 मिनिट, व्हिडिओ क्रमांक 20 1 तास 10 मिनिट, व्हिडिओ क्रमांक 19 47 मिनिट. पुढचा स्क्रीनशॉट बघा, 17, 16, 15, व्हिडिओ क्रमांक 14 नंतर अपलोड होईल, 13 व्हिडिओ क्रमांक 12 नंतर अपलोड होईल, 11, 10, 9, 8. तुम्ही जर बघितलं तर एखादा अपवाद वगळता सर्व व्हिडिओज तासापेक्षा जास्त कालावधीचे आहेत. व्हिडिओ क्रमांक 7, 6, 5, 4, 3मध्ये 2 आहेत, 3 अ आणि 3 ब, 2 अ आणि 2 ब. म्हणजे सर्वच्या सर्व 25 व्हिडिओज, अभ्यासक्रमाचे पहिले 25 व्हिडिओज अपलोड झालेले आहेत, अनलिस्टेड ठेवलेले आहेत. क्रमाक्रमानं ते अनलिस्टेडमधनं पब्लिक कॅटेगरीमध्ये येतील आणि ते आपल्यापर्यंत पोचतील. व्हिडिओचं एक मी वेळापत्रक केलेलं आहे. प्रत्येक महिन्याच्या 5, 10, 15, 20, 25 आणि 30, ते चुकून 26 झाले, ते 25 आहे. या तारखांना एक व्हिडिओ मी आपल्यासाठी उपलब्ध करून देत राहीन. पुन्हा एकदा बघा, 5, 10, 15, 20, 25, 30, म्हणजे थोडक्यात एका महिन्यात 6 व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. आणि हा जो कालावधी आहे प्रत्येक व्हिडिओसाठी 5 दिवसाचा, तो तुमच्यासाठी पुरेसा राहील असं मला वाटतं. रोज एक व्हिडिओ अपलोड केला तर 1 तासाचा व्हिडिओ बघणं, त्यातली माहिती समजून घेणं हे कदाचित अनेकांना जमणार नाही. 5 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही व्हिडिओ डाउनलोड करून घेऊ शकता, तो 2-3 वेळा बघू शकता. आधीच्या व्हिडिओशी त्याचा काय संबंध आहे ते तपासून वेळ पडल्यास आधीचा पण 1-2 व्हिडिओज बघू शकता, कारण बरेचसे व्हिडिओज असे 3-3च्या ग्रुपमध्ये आहेत, सलग बघितले तर जास्त चांगले होतात. त्यामुळं 5 दिवसाच्या कालावधीमध्ये एक व्हिडिओ हे प्रमाण माझ्या दृष्टीने योग्य वाटतं. एकंदर 60च्यापेक्षाही जास्त व्हिडिओज आहेत, त्यामुळे साधारणपणे जून 2026पर्यंत हा अभ्यासक्रम चालू होईल आणि त्यानंतर तो पूर्ण होईल. ठीक आहे, पुन्हा एकदा या अभ्यासक्रमात मी आपलं स्वागत करतो. विश्वासानं या, तळमळीनं शिकवलेलं आहे, शिकून घ्या आणि त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होईल. ज्योतिष मार्गदर्शन पाहिजे असेल तर पुन्हा एकदा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क साधा. मी आपलं जास्तीत जास्त चांगलं समाधान करायचा प्रयत्न करेन. तेव्हा पुन्हा एकदा सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि शुभेच्छा.